टाकळगाव येथे वृक्षारोपण झाडे लावा झाडे जगवा उपक्रम मौजे टाकळगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुवार संत समगिरी महाराज यांनी आपल्या गावात येणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अशोकांचे झाडे लावण्याचा संकल्प केला होता. त्यांनी सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण लागवड करण्यात आला. वृक्षारोपणच्या ठिकाणी सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, जिल्हा प्राथमिक शाळेतील चिमुकले सुद्धा या वृक्षारोपणमध्ये सामील होते. एक घर एक वृक्ष अशी या ठिकाणी गावकऱ्यांनी संकल्पना केली आहे. टाकळगाव येथील श्री संत समगिरी महाराज, सरपंच भीमराव लामदाडे, तंटामुक्ती अध्यक्ष शंकरराव पाटील मोरे, शालेय समिती अध्यक्ष Dilip More, vice chairman Prabhakar Thete, chairman Shivaji Shankarrao More, माजी सरपंच काशीनाथ लामदाडे, सामाजिक कार्यकर्ते साईनाथ पाटील मोरे, गावचे पोलीस पाटील प्रताप मोरे, गावचे उपसरपंच संभाजी चितोरे, मुरलीधर खानसोळे, पशुवैद्यकीय अधिकारी शरद मोरे, दीपक लामदाडे, दिगंबर मोरे, शंकर लामदाडे, बाबाराव श्रीसागर, शरद मोरे, रामदास लामदाडे गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज चोवीस तास न्यूजसाठी नांदेड ग्रामीण प्रतिनिधी विनोद डांगोरे, नांदेड.
अशोकाचे झाडं लावून हा अतिशय चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. या गावातील सर्व वरिष्ठ नागरिक, सरपंच महाराज, या ठिकाणी सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी यांनी या अशोकाचे झाडं लावण्याचा संकल्प कधी व किती झाडे लावण्याचा संकल्प या ठिकाणी केला? या ठिकाणी टाकळगावचे स- संमतीने आपण सर्वांना आश्वासन दिलं की मी झाडे लावू. आपण या ठिकाणी किती झाडे लावण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवला होता?
सद्गुरू महाराज की जय. आज या ठिकाणी गुरुमूर्ती आनंदगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज टाकळगाव या नगरीमध्ये झाडं, अशोकाचे झाडं लावण्याचं नियोजन लावलेलं आहे आणि हे झाडं आपण पूर्ण गावामध्ये लावायचं नियोजन ठेवलेलं आहे. अशोकाचे झाडं म्हणजे कारण की सुशोभित वाटतात बी गावामध्ये आल्याच्या नंतर आणि चांगलं गावाकरता चांगल्या दिसते बी आणि चांगले प्रतिष्ठान वाढते बी. आणि आमच्या गावातले लोक म्हणजे सरपंच, सार्वजनिक म मंडळी हे चांगल्या प्रकारे मदत करतात आणि आम्ही शंभर शंभर सव्वाशे झाडं आणलेली आहेत आणि आता ते त्यातल्या त्यात आपण लावायला सुरुवात केलेली आहेत आणि नंतर लावल्याच्या नंतर आपण बघूया किती लागतात. काही काही लावायचं असलं तर आणखीन बी आणायचं असलं तर आणखीन आणून लावायचं आहे आपल्याला.
आणि सार्वजनिक काम करण्याकरता वृक्ष हे आम्हा सखे सोयरे म्हणल्यासारखं हे वृक्ष हे सर्वात मोठं आहे. यासाठी आम्ही या नियोजनामध्ये लागलेलो आहोत.
अतिशय उन्हाळ्याच्या याच्यामध्ये तापमान वाढत चाललं आहे, तर गावकऱ्यांना आवाहन काय करणार तुम्ही की प्रत्येकानं झाड लावलं पाहिजे का?
हां, प्रत्येकानं झाड लावावं का तर वातावरण वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण राहते आणि आपल्या गावची शान आहे आणि महाराजाचा आमच्या गावामध्ये आशीर्वादसुद्धा आहे. अशा प्रकारे चालू आहे.
लावा झाडे जगवा या ठिकाणी या मार्गाने या गावचे टाकळगाव नगरीतील सर्व शालेय या ठिकाणी उपक्रम राबवला आहे. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे अशोकाचे झाडे गावची सुरुवात ते गावचा शेवट असा अतिशय रस्त्याच्या बाजूने दोन्ही तर्फ या या ठिकाणी अशोकाचे झाडे लावण्याचा उपक्रम राबवला आहे. त्यांचं
आशीर्वादाने आम्हाला समगीर महाराज मार्गदर्शन करण्यासाठी सदैव तटस्थ असतात. त्यांनी आम्हाला आठ दिवसाखाली मार्गदर्शन केलं होतं की बापू आपल्याला सर्वांना गावातील जे प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांनी सर्वांना गावात ते गावकऱ्यांना घेऊन आपल्याला झा रस्त्याच्या कडेने दुतर्फा झाडे लावायचे आहेत आणि शाळेमध्ये सुद्धा झाडे लावून त्यांनी आम्हाला जाळ्याची सुद्धा सुविधा करून दिलेली आहे. त्यांच्या जा झा मठ संस्थान टाकळगाव या नावाने आमच्या शाळेमध्ये जाळ्यासुद्धा उपस्थित झालेल्या आहेत आणि आम्ही त्या झाडाला संगोपन करून सुद्धा घेतलेलं आहे. आणि महाराजांचं म्हणणं आहे की बाबा परत आणि याच्यानंतरसुद्धा महाराजाच्या आशीर्वादातून आम्ही एक घर एक झाड असा पूर्ण गावकरी संकल्प राबवणार आहोत आणि सर्व झाडाच्या दुतर्फा झाडे बोरगाव गाव आमच्या गावठाण गा बोरगाव सीमेपर्यंत आम्ही लावणार आहोत. याच्यानंतर आमच्या येथील काशीनाथ पाटील लामदाडे हे काय दोन शब्द मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी या गावचे प्रतिष्ठित नागरिक म्हणून माजी सरपंच काशीनाथ पाटील या ठिकाणी आपल्याला या वृक्षारोपण निम दिनानिमित्त आपल्याला मार्गदर्शन करतील. काय सांगशाल तुम्ही या वृक्षारोपणच्या निमित्तानं गावकऱ्यांना?
या वृक्षारोपणच्या माध्यमातून प्रत्येक बारीला या युवकाला आम्ही लावले तर सावली हे होईल, पण आमच्या गुरु महाराजाचा आदेश आहे.
आम्हा सगळे सोयरे या म्हणीप्रमाणे गावात वृक्षारोपण झालेलं आहे, चालू आहे. इथून पुढे अजून पंधरा ऑगस्टला काही कमी याच्यातले काही झाडं असतील त्याच्यात काही सुधारणा करता येईल ते गावच्या सगळ्याच्या संमतीने करण्यात येणार आहे. गावातील प्रत्येक घराला झाडाचं संगोपन, नुसतं झाडे लावायचे नाही आहेत तर ते झाडे जगवायचे, त्या ज जगवण्याच्या हेतूनं त्याचं योग्य संगोपन व्हावं, त्याची काळजी व्हावं, उन्हाळ्यात पाणी त्याला पोचावं या हेतूनं एक घर एक झाड हे आम्ही अभियान राबविलेलं आहे, राबवित आहोत आणि इथून पुढे देखील असंच राबवित राहणार आहोत. स- तसेच पी डी आयमध्ये गावाच्या स्वच्छतेच्या सर्वेक्षण आकर्षण सर्वेक्षणानुसार आमचं गाव तालुक्यामध्ये प्रथम आलेलं आहे.
आता कॉम्पिटिशनमध्ये येण्यासाठी जिल्ह्यातून प्रथम यायला तयारी करण्यासाठी सगळ्या गावाचं सहकार्य लागेल मला. आणि मी मला माहीत आहे की मग आमच्या गावातले सगळे सहकार्य आम्हाला नागरिक चांगल्या श्रमदानातून योगदानातून सहकार्य करतात. कारण आमच्या गावाचं नाव मोठं होणं म्हणजे त्याचा अभिमान आहे, माझा अभिमान आहे, सगळ्याचा अभिमान आहे. मी आशा करतो की जिल्ह्यात देखील आमचं गाव प्रथम येईल आणि जिल्ह्यातून नंतर राज्यात येईल. खूप अपेक्षा मोठ्या आहेत, पण आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत.
रोपण दिनानिमित्त या ठिकाणी टाकळगाव नगरीचे उपसरपंच चिंतोरी साहेब या ठिकाणी आहेत. या वृक्षारोपण दिनानिमित्त साहेब आपण काय गावांना आवाहन करणार?
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, ज्यानं स्वच्छतेचं गावोगाव असं आपलं जीवन त्यांना समर्पित केले ते संत राष्ट्रीय गाडगेबाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आमच्या गावचं आज समगीर महाराजाच्या आशीर्वादानं वृक्षारोपणाचं काम ठेवलेलं आहे. त्याच्या अगोदर ह्या गावात महातपस्वी आनंदगिरी महाराजाचा जन्म झाला आणि त्यांचेच लेकरू आमच्या इथं जन्म होऊन एक जगामध्ये चाललेली रीत त्यानं ओलांडून परंपरे आजही चालते. पण ज्या व्यक्ती की आमचं गाव शांततेत अनेक जाती धर्माचे लोक गुणागोंदानं कसं नागा नांदावं हे मार्गदर्शन करणारे आमचे समगीर महाराज ही होळी धुलीवंदना जे जगात परंपरेने चालला त्यानं बंद करून पुरणपोळीचा सण ठेवून सण अनेक जाती धर्माचे लोक वागवून एकोप्यात राहतात. ह्या गावात आमच्या अनेक सार्वजनिक कामाला आम्हाला गाव मदत देते आणि समगीर महाराजाचा मोठा वाटा आहे, त्याचे आम्हाला उपकार कधीच विसरण्याचे नाहीत. त्याच्या पुण्याने आमच्या गावात अनेक जाती धर्माचे लोक आनंदात गुणागोंदात नांदतात, कुणासंग झगडा नाही, भांडण नाही आणि स्वच्छतेचं काम अगदी आमच्या गावात मला असं वाटतं की आमच्या तालुक्यात पहिल्या नंबरवर आहे. दुसरी बाजू अनेक व्यसनमुक्तीचा काम योग्य त्या रीतीने होते. अनेक कुण्या शाळेचं असेल कुणाचे असेल तर आम्हाला तंटमुक्तीचे अध्यक्ष मदत करतात, पोलीस पाटील मदत करतात आणि चेअरमन साहेब मदत करतात, शालेय समितीचे अध्यक्ष माजी सरपंच काशीनाथ पाटील समदे मिळून आम्हाला आतापर्यंत कुणाला जरी नुकसान झाले तर ते आमची झाली असं आम्ही कुणाला न त्रास देता आमच्या ह्या समगीर महाराजाच्या आनंदगिरी महाराजाच्या पुण्याने आम्ही तो वागतो, गुणागोंद्यानं नांदतो. हे मला मोठं या गावचं मला भूषण असं वाटते. एवढे बोलून मी आपले काम संपवतो.
आमच्या इथं याच्याऐवजी सर्व प्रत्येक घरवाल्यांना घराच्या मोहरी ज्याच्या त्या झाडाची व्यवस्था करायचं असं ठरलेलं आहे आमच्या गुरुच्या आशीर्वादानं. तर याला कंपाऊस करून आम्ही पूर्ण यायचं पूर्ण निवेदन लावत बरोबर आम्ही सर्व गावच्या पंच कमिटीच्या.